सीमा ही अनिता आणि आशा यांची एकुलती एक नणंद. तिचे भाऊ आणि तिची आई तिच्या प्रत्येक शब्दांचा आदर करत. सीमा जे काही बोलत ते आणि फक्त तिचेच शब्द या घरात ऐकायला मिळत. सीमा सासरच्या घरी पण स्वतःचं सगळं घर चालवत असे. ती जे म्हणेल तेच घरात होत असे. ती सासू सासऱ्यांचा अपमान करत असे. नवऱ्याचा तर अजिबातच ऐकत नसे. एक दिवशी सीमा तिचा नवरा महेशला म्हणते, ओ ऐकलत का, मला काही दिवस माहेरी राहण्यासाठी जायचं आहे आणि हो, फोन करून परत यायला सांगू नका. माझी इच्छा होईल तेव्हाच मी परत येईल. असं बोलून सीमा सामान बांधून आईच्या घरी गेली. सीमा तिच्या माहेरी घरी येताच पहिली गोष्ट ती तिच्या आईला म्हणते की, आई, यावेळी मी लवकर सासरी न जाता महिनाभर राहणार आहे. कुसुमताई आपल्या मुलीच्या बोलण्याने आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, हो ग बाळा, तुला पाहिजे तितके दिवस राहू शकतेस तू, हे घर तुझेच आहे. तेवढ्यात नीलचा आवाज येतो की, दीदी, हे घर आजही तितकंच तुझं आहे जेवढं आमचं आहे. तुझा पण आमच्या एवढाच हक्क आहे या घरावर. नीलचे हे शब्द ऐकून सीमा म्हणाली, लग्नानंतर माझा भाऊ अजिबात बदलला नाही हे पाहून मला खूप आनंद झाला आहे. मला वाटलं की वहिनी आल्यानंतर तू पण जोरूचा गुलाम झालास की काय. नील म्हणाला, नाही दीदी, तसं काही नाही. तू म्हणशील तेच होईल या घरात. नणंद सीमाला पाहून दोन्ही वहिनी आश्चर्यचकित झाल्या. मोठी जाऊ अनिता लहान जावेला आशाला म्हणते की, आज कसला दिवस उगवला काय माहीत. किती दिवसांच्या सुट्टीवर आल्यात आणि परत कधी जाणार कुणास ठाऊक. आता त्यांच्यासाठी रोज काहीतरी वेगळं तयार करावं लागणार आहे. यानंतर दोन्ही वहिनी नणंद सीमाकडे येतात आणि तिला वाकून नमस्कार करतात. अनिता एकदम घाबरत हळू आवाजात सीमाला म्हणते की, ताई, तुम्ही आधी फ्रेश होऊन घ्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी जेवण बनवते. सीमा म्हणाली, हो हो, मी नंतर फ्रेश होईल, आधी मला चहा दे. यानंतर अनिता चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जाते. अनिता चहा आणून सीमाला देते. काही वेळाने सीमा चहा पिता पिता म्हणाली, काय ग अनिता वहिनी, कसला चहा केलाय हा, जरा जास्त दूध टाकायचं ना, कसला पानचट चहा बनवला, जेवण तरी चांगलं तूप टाकून बनव. हे ऐकून अनिता तेथून निघून जाते. चहाचा घोट घेताना सीमा आईला म्हणाली, आई, तू वहिनींना डोक्यावर पदर घ्यायला लावत नाही आणि बघ मी एक जी पदरसुद्धा काढत नाही. माझ्या सासरच्या घरी एक मिनिटसुद्धा पदर खाली पडला तर लाजिरवाणी गोष्ट असते. शेवटी सासरच्या घराची इज्जत राखणारी सूनच असते ना. बरं आई, आज पदर घेत नाही डोक्यावर, उद्या साडी बदलून सूट घालतील आणि नंतर जीन्स. अजून थोड्या दिवसांनंतर तुला घरातून हाकलून देतील.
कुसुमताई टेन्शनमध्ये येऊन सीमाला म्हणाल्या, मी आत्ताच दोघींच्या नसा घट्ट करीन. यानंतर कुसुमताई तिच्या दोन्ही सुनांना ओरडून सांगतात, अनिता, आशा, मी बघते की तुम्हा दोघींच्या डोक्यावर पदर नाही आणि तसेच इकडे तिकडे घरभर फिरताय. अनिता घाबरत बोलली की नाही आई, आम्ही नेहमी डोक्यावर पदर घेऊनच असतो. घाई गडबडीत पडला असला तर लक्षात नाही आलं, पण आम्ही आतापासून काळजी घेऊ. आई दोघी वहिनींना ओरडल्या हे पाहून सीमाला खूप आनंद होतो. दोन्ही भाऊ संध्याकाळी घरी येताना सीमासाठी तिची आवडती मँगो बर्फी घेऊन येतात. आशा आणि अनिता सगळ्यांना जेवण देतात. नील म्हणतो, दीदी आज आम्ही तुझ्या आवडीची मँगो बर्फी आणली आहे. आशा दीदीला मँगो बर्फी दे, फक्त तिच्यासाठी आणली आहे आम्ही, सगळी तिलाच दे, तुम्ही कोणी खाऊ नका. अनिता बोलते की आज आम्ही दोघींनी सुद्धा दीदीच्या आवडीचा पदार्थ तयार केला आहे. सीमा जेवण चाखून म्हणते, असली कसली बेचव पनीरची भाजी बनवली आहे, याला काही चवच नाही. मी माझ्या सासरच्या घरी पनीरची भाजी बनवते तेव्हा जेवताना प्रत्येक माणूस त्याच्या नकळत बोटे चाटत राहतो. सीमाचे बोलणे ऐकून अनिता आणि आशा एकमेकांशी काहीतरी कुचपुसतात आणि म्हणतात की असे कधी होऊ शकते का की आपल्या नणंदबाई आपल्यावर खुश होतील? मला काहीच कळत नाही की आपण काय करावे जेणेकरून दीदी खुश होतील. दुसऱ्या दिवशीपासून घरात नवीन वस्तू पाहून सीमा म्हणाली, अरे तुम्ही ह्या कंपनीची वस्तू का घेतली? एकदा मला विचारायचं ना. माझ्या सासरी कोणती वस्तू आहे ते? आमच्याकडे सगळ्या गोष्टी एकदम नवीन टेक्नॉलॉजी असलेल्या आहे, पण तुमचं कसं आहे? मला विचारलं तर तुम्हाला कमीपणा वाटेल ना? मला विचारले नाही तर तुम्हा सर्वांचे हेच होईल. असेच सारखे सारखे दोघी वहिनींना आणि भावांना टोमणे मारत 10 ते 12 दिवस निघून जातात. सीमा फक्त दिखावा करत राहते, प्रत्येक गोष्टीत स्वतःची प्रशंसा करत राहते. मीच किती हुशार आहे हेच दाखवत होती. एके दिवशी असेच बसलेले असताना सीमा मनातल्या मनात बडबडते, अरे काही मजा नाही आली इतके दिवस झाले तरी, या घरात भांडण पण होत नाही. यानंतर सीमा अनिताच्या खोलीत जाते आणि म्हणते, मी आल्यापासून पाहते की तू एकटीच सारखे काम करत राहतेस. मी आईला सुद्धा सांगितले की तू नसली तर या घराचे काय होईल. अगं अनिता वहिनी, तू पाहतेस का आशा वहिनी रोज कशी छान साडी घालून असते, छान मेकअप करते. आशा वहिनीच या घरची सून शोभते आणि तुम्ही मोलकरीण वाटता. सीमाचे म्हणणे ऐकून अनिता म्हणाली, दीदी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. घरातील सर्व कामं आम्ही दोघी एकत्र मिळून करतो. सीमा म्हणाली, हो असेल कदाचित, पण मला जे वाटले ते बोलले.
तुम्हाला. मी कालसुद्धा पाहिलं की ती नुसतं तुम्हाला ऑर्डर देत होती आणि स्वतः मात्र बसली होती. बघा, तुम्हाला हे आवडत असेल तर मी काय म्हणू शकते. असं म्हणून सीमा अनिताच्या रूममधून जाते. 10 मिनिटांनंतर सीमा आशाच्या खोलीत जाते आणि तिला म्हणते, अहो वहिनी, जरा विश्रांती घ्या की, सारखं काय काम काम काम, अगदी थकून गेलाय तुम्ही. आरशात चेहरा पाहिला का कसा कोमेजलेला आहे. आशा म्हणाली, काय करू दीदी, मला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. सीमा म्हणते, एवढं सगळं तूच करतेस तरी. अनिता वहिनी म्हणत होत्या की आशा नुसती बसून असते, मलाच घरातील सगळी कामं करावी लागतात. आशा म्हणाली, अनिता ताईला माझी बहीण मानते, आम्ही घरातील कामं दोघी करायचो, तरी देखील त्या असं कसं काय बोलू शकतात. आता मी पण बघते की घरातील कामं कोण करतंय ते. हे ऐकून सीमा मनातल्या मनात हसत हसत आशाच्या खोलीतून बाहेर पडते आणि म्हणते, आता येईल खरी मजा, या घरात फुकटात चित्रपट पाहायला मिळेल उद्या. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघीही नेहमीप्रमाणे लवकर उठतात, पण दोघी एकमेकींशी बोलत नाहीत, आपापल्या कामात व्यस्त होतात आणि दोघीही नाश्ता करायला स्वयंपाकघरात जात नाहीत. नाश्त्याच्या वेळी सर्वजण टेबलावर बसतात आणि नाश्ता येण्याची वाट बघतात, परंतु अनिता आणि आशा त्यांच्या खोलीतून बाहेर पडत नाही. कुसुमताई आवाज देतात, अनिता, आशा, कुठे राहिल्या तुम्ही दोघी? नाश्ता मिळेल का आम्हाला? माझी मुलगी रोज इथे येते का? भूक लागली तिला, लवकर नाश्ता घेऊन या. सासूबाईंचे म्हणणे ऐकून दोघीही आपापल्या खोलीतून बाहेर येतात. आशा म्हणाली की तुमची लाडकी सून अनिता बनवेल नाश्ता, मी फक्त घरात बसूनच राहते, मग जो काम करतो त्याला करायला सांगा की. आशाचे बोलणे ऐकून अनिता म्हणते की आई, तुमची आवडती सून सगळी कामं करते, मी फक्त बसूनच तर राहते ना, मग मी कशाला काम करू. आशा आणि अनिता आता एकमेकींशी जोरजोरात भांडू लागल्या. मी किचनमध्ये जाणार नाही असं बोलून भांडत होत्या. त्यांची भांडणं पाहून सीमाला मनातून खूप आनंद झाला होता. तिची कालची भांडण लावण्यासाठी केलेली सगळी मेहनत फळाशी आली होती. सुनांची अशी भांडणे ऐकून कुसुमताई म्हणते, अरे गप्प बसा दोघी, आज तुम्हा दोघींना काय झाले आहे? तुम्ही कधीच अशा भांडत नाहीत. यानंतर कुसुमताई नीलला म्हणाल्या, तू हॉटेलमधून नाश्ता मागव. कुसुमताई म्हणाल्या, अनिता दुपारचे जेवण बनवेल आणि आशा रात्रीचे जेवण बनवेल. सासूबाईंचे म्हणणे ऐकून अनिता म्हणाली, मला काहीच अडचण नाही, पण आता मी आशासोबत कोणतेच काम करू शकत नाही. आशा पण बोलली, मलाही तुमच्याबरोबर काम करण्यात रस नाही. यानंतर दोघीही आपापल्या खोलीत जातात.
कुसुमताई म्हणाल्या की आज या दोघींना काय झाले ते मला कळतच नाहीये. या दोघी अशा कधीच वागत नाही. सीमा म्हणाली, अगं आई, तू त्या दोघींना खूपच डोक्यावर चढवून ठेवलंय. माझ्या घरी जर असं कोणी केलं तर त्याला माझ्या सासूबाई घराबाहेर काढतील आणि या दोघींनी स्वयंपाकघराला रणांगण बनवून टाकलंय. सीमा पेटलेल्या आगीत तेल ओतून अजूनच अनिता आणि आशामध्ये भांडण लावण्याचं काम करत होती. दोघींनाही एकमेकींचे तोंड पाहावेसे वाटत नाही. आता घरातील रोजचा त्रास पाहून कुसुमताई म्हणतात, माझ्या या हसत्या खेळत्या घराला कोणाची नजर लागली ते मला कळतच नाही. एके दिवशी सीमाचा नवरा महेश तिला फोन करतो आणि सांगतो की मी उद्या तुला घ्यायला येतोय. मला माहीत आहे तू स्वतः तर येणार नाहीस, तू तिथेच बसून राहशील, म्हणून मीच घ्यायला येतोय. संध्याकाळी जेवताना सीमा घरच्यांना सांगते, आई, उद्या संध्याकाळी महेश मला घ्यायला येणार आहे. कुसुमताई म्हणाल्या की असं अचानक का? मी तुला पाठवायची तयारीही केली नाही. मला माहीत असते तर बाजारातून कपडे आणले असते. नील म्हणाला, मग काय झाले आई, तू दीदीला पैसे दे, ती स्वतः तिच्या सासरी जाऊन तिच्या आवडीचे कपडे घेईल. सीमा म्हणाली, आई, माझ्याकडे नेहमी 4-5 हजार रुपये असतातच. माझा नवरा मला कधीच पैसे कमी पडू देत नाही. पण आई, आता तू असं म्हणतच आहेस तर मी कसं नाकारू? मोठ्यांचा आशीर्वाद कोणी कसा नाकारू शकतो? तू देशील ते पैसे मी घेईल मी. सगळेजण जेवण करून झोपी जातात. दुसऱ्या दिवशी महेश संध्याकाळऐवजी सकाळीच सीमाच्या आईवडिलांच्या घरी पोहोचतो. महेशला पाहताच सीमा म्हणाली, तुम्ही सकाळीच का आलात? संध्याकाळी येणार होता ना? महेश म्हणाला, तू काही बहाणा करण्याच्या आधीच तुला घ्यायला आलोय. महेश कुसुमताईंकडे सीमाची तक्रार करतो की ती घरात नीट राहत नाही. घरी मोठी माणसं असली तरी डोक्यावर पदर घेत नाही. घरातील कामं पण करत नाही. फक्त TV आणि मोबाईलवर असते. माझ्या आई आणि वहिनींचं हीच भांडण लावून देते. तुम्ही पण सावध राहा तुमच्या मुलीपासून. ती आधी भांडण लावून देते आणि नंतर मजा बघत बसते. कुसुमताई महेशरावांना म्हणतात, अहो जावई बापू, तुम्ही खोटं काय बोलताय? सीमा तर म्हणत होती की घरची सगळी कामं तीच करते आणि घरात नेहमी डोक्यावर पदर असतो. आई, ती फक्त नाटक करते, असं काही नाही. ती घरात आमचा कुणाचाच आदर करत नाही. महेशचे बोलणे ऐकून अनिता आणि आशाला समजते की सीमानेच आपल्या घरात भांडणं लावली आहेत.
अनिता आशाला सांगते की दीदींनीच मला तुझ्या विरुद्ध भडकवले होते. आशा म्हणाली, मलाही दीदींनीच तुमच्या विरुद्ध भडकवले होते. आता घरातील प्रत्येकाला समजले होते की दोन सुनांच्या भांडणांचे कारण कोण आणि काय आहे. हे सगळं संभाषण ऐकून कुसुमताई रागाने सीमाला म्हणतात, मूर्ख मुली, तुझ्या आईच्या घरी असं भांडण लावताना तुला लाज कशी नाही वाटली? आता मी तुला एक मिनिटही येथे राहू देणार नाही. आणि हो जावई बापू, आमचं चुकलं, आम्ही तिला चांगलं वळण नाही लावू शकलो. तुम्हाला जमलं तर तिला नक्की सुधारा. सीमा नाहीच सुधारली तर तिला आमच्या घरी कधीच पाठवू नका, तिला तिच्या सासरीच राहू द्या. महेश सीमाला घेऊन गेल्यानंतर आशा आणि अनिता एकमेकींची माफी मागतात आणि पूर्वीप्रमाणेच बहिणींसारखं राहू लागतात. कुसुमताई आपल्या गोकुळात मुला आणि सुनांसह आनंदाने राहू लागतात.